CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेक महासंस्कृती महोत्सवात नियोजनाचा फज्जा, पत्रकार, VIP, VVIP यांची होरपळ, प्रशासनाच्या ढिसाळ व्यवस्थापनाचा पर्दाफाश. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रामटेक नगरीत रामटेक महासंस्कृती महोत्सव मोठ्या उत्साहाने आयोजित करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठेनंतर रामटेकमध्ये दरवर्षी सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्याची घोषणा केली होती. त्याच अनुषंगाने यंदा रामटेकच्या नेहरू मैदानावर या महोत्सवाची सुरुवात झाली. मात्र एवढ्या मोठ्या दिमाखाने आयोजित महोत्सवात प्रशासनाच्या ढिसाळ व्यवस्थापनाचा परिणाम नागरिक, पत्रकार आणि सर्व उपस्थितांनी भोगला. महोत्सवासाठी प्रशासनाने तब्बल 4 कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्याची घोषणा केली होती. मात्र एवढा निधी असूनही आयोजकांनी महोत्सवात आलेल्या लोकांच्या सोयीसुविधा पुरवण्यात प्रचंड अक्षम्य हलगर्जीपणा दाखवला. विशेषतः VIP, VVIP आणि पत्रकारांसाठी राखीव करण्यात आलेल्या जागा पूर्णतः अनधिकृत लोकांनी व्यापल्या होत्या. दिनांक 23 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता पद्मभूषण गायक उदित नारायण यांच्या लाईव्ह कॉन्सर्टला मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. मात्र VIP, VVIP यांच्यासाठी राखीव जागा ठेवण्यात आल्या होत्या. मात्र त्या जागांवर स्थानिक राजकीय नेत्यांच्या निकटवर्तीयांनी आपले कार्यकर्ते बसवले होते. एवढेच नाही तर कोणत्याही अधिकृत पास नसताना VIP गेटमधून प्रवेश मिळाल्याने प्रशासन आणि पोलिसांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या अपमानास्पद वागणुकीमुळे संतप्त पत्रकारांनी आपल्याला दिलेले सर्व पास गोळा करून उपविभागीय अधिकाऱ्यांकडे परत करण्याचा निर्णय घेतला. मात्र अधिकाऱ्यांनी यावर काहीसं दुर्लक्ष करत जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. उशिराने काही खुर्च्या उपलब्ध करून देण्यात आल्या, पण त्या पुरेशा नव्हत्या. परिणामी अनेक पत्रकारांना अपमानित अवस्थेत कार्यक्रम पाहावा लागला. कार्यक्रमस्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. मात्र तरीही कोणत्याही पासशिवाय VIP गेटमधून लोक आत कसे गेले हा प्रश्न प्रशासनावर आणि पोलिसांवर गंभीर संशय निर्माण होतो. VIP गेटचा गैरवापर आणि कार्यकर्त्यांची बेशिस्त गर्दी यामुळे महोत्सवाचा उद्देश पूर्णतः हरवून गेला. प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे पत्रकार, VIP, VVIP यांना झालेल्या त्रासाबाबत लोकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. कार्यक्षमतेवर मूलभूत सोयींचा अभाव हा शासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित करतो. आमचा प्रशासनाला थेट सवाल आहे, लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला अशा प्रकारे वागवणे कितपत योग्य आहे? कार्यकर्त्यांना कोणत्याही अधिकृत पासशिवाय VIP जागेत बसू देण्याचा निर्णय कुणी घेतला? पोलिसांची भूमिका यात किती निष्पक्ष होती? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. प्रशासनाने याचा खुलासा करावा आणि भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना करावी, अशी मागणी सर्व स्तरांतून होत आहे. CT India News करिता पूनम बोरकर, नागपूर.